सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय सहावा, भाग नववा आणि ओवी संख्या आहे चारशे एक ते चारशे पन्नास. अशा रीतीने जो अनुभवाच्या योग्यतेने माझ्या बरोबरीचा ठरतो तो पंचमहाभूतात्मक शरीरात जरी असला तरी मग सांग बरे, तो देहातादात्म्य घेऊन त्यात कसा अडकून राहील? माझे सर्व व्यापकपण त्याच्या अनुभवाने कवटाळले तर त्याला व्यापक असे जरी म्हटले नाही तरी तो सहज व्यापक आहे. आता तो देहधारी जरी आहे तरी तो देहाचे तादात्म्य घेत नाही. अशी ही त्याची स्थिती शब्दांनी सांगता येईल असे करता येईल काय? सर्व ठिकाणी जो आपल्यासारखे पाहतो, सुख अथवा दुःख हेही जो आपल्यासारखे पाहतो तो योगी हे अर्जुना अत्यंत श्रेष्ठ अवस्थेला पोचलेला आहे असे जाणावे. म्हणून त्याचे विशेष वर्णन करणे राहू दे. अथवा जो तत्ववेत्ता सर्व चराचर आपणासारखेच निरंतर पावतो निरंतर पाहतो, सुखदुःखादी वर्मे अथवा पुण्यपापादी कर्मे अशी ही द्वंद्वे जो मनाने समजतच नाही, हे समविषम भाव बरे वाईट आणखीही सर्व निरनिराळ्या प्रकारच्या वस्तू या जसे काही आपले अवयव आहेत असे जो समजतो, हे वेगळे हे वेगवेगळे काय सांगावयाचे आहे? ज्याला सर्व त्रैलोक्यच आपण आहोत असे ज्ञान सहजच प्राप्त झाले आहे त्यालाही देह आहे खरा आणि लोकात त्याला सुखी दुःखीही म्हणतात, परंतु आमचा अनुभव असाच आहे की तो परब्रह्म आहे. म्हणून आपल्या ठिकाणी जगत पाहावे आणि आपण जगत व्हावे अशा एका साम्याचीच हे अर्जुना तू उपासना कर, तू समदृष्टी ठेव असे आम्ही एवढ्याकरताच तुला पुष्कळ प्रसंगी म्हणत आलो, कारण साम्यापलीकडे या जगात दुसरा लाभ नाही. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, तू जो हा समदर्शनाचा योग सांगितलास त्या योगाची मन हे चंचल असल्यामुळे कायमची स्थिती होईल असे मला वाटत नाही. यावर अर्जुन म्हणाला, देवा, तुम्ही आमच्या विषयीच्या कळकळीने खरोखर सांगत आहात, परंतु महाराज, या मनाच्या स्वभावापुढे आमचा टिकाव लागत नाही. हे मन कसे व केवढे आहे याचा पत्ता लावून असे म्हटले तर सापडत नाही. एरवी या मनाला वावरण्याला हे सर्व त्रैलोक्य अपुरे पडते. म्हणून हे असे कसे होईल की माकडाला समाधी लागेल किंवा सोसाट्याचा वारा थांब म्हटल्याबरोबर थांबेल काय? हे कृष्णा, मन चंचल, क्षोभक, बलयुक्त व वळवण्यास कठीण आहे. त्याचा निग्रह करणे वायूच्या निग्रहासारखेच अतिशय कठीण आहे असे मला वाटते. हे म जे मन बुद्धीला छळते, बुद्धीने केलेला निर्णय सिद्धीस जाऊ देत नाही आणि सात्विक धैर्याच्या हातावर हात मारून पळून जाते, जे सारासार बुद्धीला भ्रमात पडते, संतोषाला आशा उत्पन्न करते आणि आपण एके ठिकाणी राहिलो तरी आपणाला दाही दिशांना फिरवते, ज्याला आवरले असता ते जास्त उसळते, ज्याला निरोधच सहाय्य होतो ते मन आपला स्वभाव टाकील काय? म्हणून हे मन एक निश्चल राहील आणि मग आम्हाला साम्यावस्था प्राप्त होईल हे एवढ्यासाठी फार करून घडणार नाही. श्रीकृष्ण म्हणाले, हे धैर्यशाली अर्जुना, मन हे निसंशय चंचल असून निग्रह करण्यास अत्यंत कठीण आहे. परंतु अर्जुना, सतत अभ्यासाने व वैराग्याने याचा निग्रह करता येतो. तेव्हा कृष्ण म्हणाले, खरोखर तू म्हणत आहेस असेच आहे. या मनाचा स्वभाव खरोखर चपल चपलच आहे. परंतु वैराग्याच्या जोरावर मन जर अभ्यासाकडे वळवले तर काही वेळाने ते स्थिर होईल. कारण की या मनाची एक गोष्ट चांगली आहे, ती ही की ते अनुभवलेल्या गोडीच्या ठिकाणी सवकते. म्हणून त्याला कौतुकाने आत्मानुभव सुखच वारंवार दाखवीत जावे. विरक्ती व अभ्यास यांच्या अभावी ज्याचे अंतःकरण स्वाधीन नाही त्याला योग प्राप्त होणे अत्यंत कठीण आहे, हे मलाही पटते. परंतु ज्याचे अंतःकरण स्वाधीन आहे त्याने वर सांगितलेल्या उपायांनी प्रयत्न केला असता त्याला योग प्राप्त होणे शक्य आहे. एरवी ज्यांना वैराग्य नाही, जे केव्हाच अभ्यासात शिरत नाहीत, त्यांना मन आवरत नाही ही गोष्ट आम्हाला कबूल नाही काय? परंतु यमनियमांच्या वाटेने गेले नाही, वैराग्याची केव्हाही आठवण केली नाही व केवळ विषयरूपी पाण्यामध्ये बुडी मारून राहिले व आपल्या मनाला उत्पन्न झाल्यापासून कधीही युक्तीचा चिमटा जर लावलाच नाही तर ते स्थिर कसे होईल सांग बरे. म्हणून मनाचा निग्रह होईल असा जो उपाय आहे तो करण्याला आरंभ कर. मग निग्रह कसा होत नाही ते पाहू. तर योग साधना जेवढे आहे ते सर्वच खोटे आहे काय? परंतु आपल्या हातून अभ्यास होत नाही असे म्हण. या अंगांमध्ये योगाचे सामर्थ्य असेल तर त्यापुढे मनाची चपलता ती किती आहे हे महतत्वादी सर्व आपल्या स्वाधीन होणार नाही काय? अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, मनुष्य श्रद्धेने युक्त असला पण त्याचे मन काही कलाने योगापासून चलित झाल्याने त्याचा प्रयत्न सुटला व त्यामुळे त्याला योगसिद्धी प्राप्त झाली नाही तर तो कोणत्या गतीला जातो? त्या प्रसंगी अर्जुन म्हणाला, फार चांगले. देव म्हणतात त्यात काही चूक नाही. खरोखर योगाच्या सामर्थ्याबरोबर मनाच्या सामर्थ्याची तुलना करता येणार नाही. परंतु तोच योग कसा आहे व त्याचे ज्ञान कसे करून घ्यावयाचे याची इतके दिवस आम्हाला वार्ताही नव्हती. म्हणून महाराज, आम्ही म्हणत होतो की हे मन अनावर आहे. कृष्णा, ह्या साऱ्या जन्मात तुझ्या प्रसादाच्या योगाने ही आता सांप्रत आम्हाला योगाची ओळख झाली. परंतु महाराज, या प्रसंगी मला आणखी एक संशय आलेला आहे. तो दूर करण्यास तुझ्या वाचून कोणी समर्थ नाही. म्हणून देवा सांगा, कोणी एक योग्य खटपटीशिवाय केवळ श्रद्धेच्या बळावर मोक्षपद काबीज करायला पाहत होता. पुढले गाव जे आत्मसिद्धी, त्या गावाला येण्याकरता तो इंद्रियरूपी गावाहून निघून आस्थेच्या वाटेला लागला. हे वीर्यशाली श्रीकृष्णा, इंद्रियसुख व मोक्ष या दोहींपासून भ्रष्ट झालेला तो ब्रह्मप्राप्तीच्या मार्गामध्ये आधारहीन व मतिहीन होत असता इतर ढगांपासून वेगळ्या झालेल्या ढगांप्रमाणे नाश पावतो की काय? आता तो आत्मसिद्धीच्या गावालाही पोचला नाही आणि त्यास परतही येववत नाही. असा मध्येच असताना त्याचा आयुष्यरूपी सूर्य अस्ताला गेला. भलत्या वेळी विरळ असे थोडे नुसते चुकून ढग आले तर ते टिकत नाहीत व वर्षावही करत नाहीत. हे कृष्णा, ही माझी शंका पूर्णतेने नाहीशी करण्याला तुझ्याखेरीज दुसरा कोणीही समर्थ आढळत नाही. त्याप्रमाणे विषयासक्तता व मोक्ष ही दोन्ही त्यास दूर राहिली अशी की आत्मसिद्धीची प्राप्ती तर दूरच राहिली आणि दुसरे आपल्या आपल्यास आत्मप्राप्ती होणार नाही अशी आशाही त्याला श्रद्धा असल्यामुळे सोडता येत नाही. याप्रमाणे जो पुरुष उशिरामुळे फसला व जो आत्मप्राप्तीविषयी पूर्ण श्रद्धा असताना मेला त्याला अहो महाराज कोणती गती प्राप्त होते ते सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, इहलोकी अथवा परलोकी कोठेही त्याचा नाश होत नाही. कारण बाबा, शुभ कर्म करणारा कोणीही दुर्गतीला जात नाही. तेव्हा कृष्ण म्हणाले, अर्जुना, ज्याला मोक्ष सुखाची उत्कट इच्छा आहे त्याला मोक्षाशिवाय दुसरी गती आहे काय? पण एवढेच एक होते की मध्ये विसावा घ्यावा लागतो, पण तो विसावा घेणेही असे सुखकर असते की जे इंद्रादी देवांनाही नाही. वास्तविक अभ्यासाच्या जलद पावलाने जर तो चालता तर मरणकाळापूर्वीच ब्रह्मसिद्धीस येऊन मिळता. पण तितक्या वेगाने अभ्यास न झाल्यामुळे विसावा घेणे योग्यच होते व नंतर मोक्ष त्याच्याकरता ठेवलेलाच आहे. पुण्यकर्मियांच्या लोकाला जाऊन तेथे पुष्कळ वर्ष वास केल्यावर शुद्धाचरणी व धनवान अशा कुळामध्ये तो योगभ्रष्ट जन्म पावतो. ऐक, कसा चमत्कार होतो तो. शंभर यज्ञ करणाऱ्यास कष्टाने जी स्थिती प्राप्त होते ती त्या मोक्षाची इच्छा करणारास श्रमा वाचून मिळते. मग त्या ठिकाणाचे जे दिव्य व निष्फळ न होणारे भोग ते यथास्थित भोगीत असताही त्याच्या मनास कंटाळा येतो. देवा, हे विघ्न आमच्यावर का कोसळते? असा स्वर्गातील भोग भोगीत असता तो सारखा पश्चाताप करत असतो. नंतर तो मनुष्यलोकात जन्मतो, पण सर्व धर्माचे वसतिस्थान आणि वैभवरूप लक्ष्मीचे जे कुलरूपी शेत त्यामध्ये भातगोट्याचे रूपाप्रमाणे वाढतो. जे कुलनीतीच्या मार्गाने चालते, सत्याने पवित्र झालेले बोलते आणि जे पाहणे असेल ते शास्त्रदृष्टीने पाहते, ज्या कुळात वेद हे जागृत दैवत असते, शास्त्रविहित आचरण हाच ज्याचा व्यापार आहे व सारासार विचार हाच ज्याचा सल्लामसलत देणारा प्रधान आहे, ज्या कुळामध्ये चिंता ईश्वराचीच एकनिष्ठ पत्नी झालेली असते आणि हृदयादिक या ज्याच्या घरातील देवता आहेत. अशा रीतीने ज्या कुळात आपल्या पुण्याईच्या कमाईने सर्व सुखाचा व्यापार वाढला आहे त्या कुळात तो योगभ्रष्ट सुखाने जन्म घेतो अथवा बुद्धिमान अशा योगी लोकांच्या कुळामध्ये तो जन्म पावतो. अशा तऱ्हेचा हा जन्म या जगामध्ये फार दुर्लभ आहे. अथवा जे अग्नीमध्ये हवन करतात आणि जे ब्रह्मनिष्ठ व वेदसंपन्न असतात व जे ब्रह्मसुखरूपी शेताचे मिरासदार असतात, जे एकमेवाद्वितीय ब्रह्म या सिद्धांताच्या सिंहासनावर बसून त्रैलोक्यात राज्य करतात व हे संतोषाच्या वनात शब्द करणारे कोकिळ आहेत. तर मंडळी, पुढील दहाव्या आणि शेवटच्या अध्यायासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.